हडपसर परिसरात नशा करण्यासाठी वापरले जाणारे मॅफेटरमाइन सल्फेट टर्मिन इंजेक्शनाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या दोघांना हडपसर तपास पथकाकडून अटक. अंदाजे 1 लाख किमतीचा मॅफेटरमाइन सल्फेटच्या 190 बाटल्या जप्त. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले आणि पोलीस निरीक्षक निलेश जगदळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9/3/2025 रोजी तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, महावीर लोंढे, चंद्रकांत रेजिवाड असे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून छापा कारवाई करून संशयित योगेश सुरेश राऊत, वय वर्ष 25, राहणार घुले वस्ती हाईट्स, मोरे वस्ती, मांजरी, हडपसर, पुणे, निसार चांद शेख, वय वर्ष 23, घाडगे गल्ली, शेख चाळ, हडपसर, पुणे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण 60 मेटरमाइन सल्फेट इंजेक्शन IPच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. त्याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता सदरचे औषध हे नशा करण्यासाठी असून त्यांची विक्री करत असल्याचे सांगितले. आरोपी योगेश सुरेश राऊत व निसार चांद शेख यांच्याकडे कोणतेही औषध विक्री परवाना नसता सदरचे औषध विक्री करण्याचे कोणतेही शिक्षण घेतलेले नसताना सदरचे औषध केमिकल असून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वापरल्यास व व्यक्तीस टोचल्यास त्यातील विषारी द्रव्यांचे दुष्परिणाम होऊन औषध घेणाऱ्या व्यक्तीस आरोग्यास गंभीर इजा होऊ शकते हे माहीत असताना सुद्धा नशा करण्यासाठी गैरवापर करण्याच्या उद्देशाने अनधिकाराने बेकायदेशीररित्या विक्री करीत आपल्या कचब्यात घेऊन मिळून आल्याने हडपसर पोलीस स्टेशन भारतीय न्यायसंहिता कलम 123, 265, 278, 125 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी योगेश सुरेश राऊत व निसार चांद शेख यांनी पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यांच्याकडे केलेले कौशल्यपूर्ण तपास मॅटरमाइन सल्फेट इंजेक्शन IPच्या आणखी 130 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी आज एकूण 190 मेटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. त्याची बाजारभावानुसार अंदाजे किंमत 1 लाख रुपये इतकी आहे. गुन्ह्याची अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त प्रादेशिक विभाग मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5चे राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे श्रीमती अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पुणे स्टेशन पुणे शहर संजय मोंगले, पोलीस उपनिरीक्षक निलेश जगदाळे यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, निलेश किरवे, चंद्रकांत रेजिवाड, अजय मदने, अमोल दनके, कुंडली केसकर, अमित साखरे, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महावीर लोंढे, महेश चव्हाण, बापू लोणकर यांनी पथकाने केलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.